झोपल्यावर खाते ना.
हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल आणखी एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मी विद्या अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांना शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचे माझे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि आता मी चाललेले आहे थोडेसं बाहेर, म्हणजे श्राव्याच्या स्कूलमध्ये आज मी चाललेले आहे. कारण श्राव्याच्या स्कूलमध्ये आज तिचे बुक्स, युनिफॉर्म वगैरे सगळं मिळणार आहे, तर ते घेऊन यायसाठी मी चाललेले आहे आणि उद्यापासून तिचे स्कूल जे आहे ते स्टार्ट होणार आहे. तर जाऊन तिचं सगळं सामान जे आहे ते स्कूलचं घेऊन येते मी आणि त्यानंतर आणखी जे स्कूलसाठी लागणारं साहित्य आहे ते जे की मला बाहेरून घ्यावं लागणार आहे, जसं की टिफिन बॉक्स, तिच्यासाठी स्कूल बॅग घ्यायची आहे, जुनी खराब झालेली आहे तर ते पण घ्यायचं आहे. तर बघूया, इथं मोस्टली दुपारी तर दुकान ऑलमोस्ट बंदच असतात, तर संध्याकाळी मला जायचा विचार आहे आज, तर बघूया. संध्याकाळी इथं पाच सहा दिवस झालं पुण्यात तर पाऊसच असतो, जर आज संध्याकाळी पाऊस जर नसला तर जाऊन तिच्यासाठी बॅग घेऊन येईन आणि कारण उद्यापासून लगेच तिची शाळा सुरू होणार आहे, तिला टिफिन बॉक्स वगैरे सुद्धा आणायचा आहे. आता स्कूलमध्ये जाऊन येते आणि श्राव्याला काय काय स्कूलमध्ये आता देणार आहे ते सगळं आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करते. तर चला, ह्यानंतरचं सगळं रुटीन जे आहे आजचं माझं दिवसभराचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. दोघींचा इथं नट्टापट्टा चाललेला आहे, आत्ताच आवरून झालं त्या दोघींचं जेवण वगैरे झालेलं आहे. माझं पण माझ्यासोबत जेवल्या तर दोघी पण बाहेर जायचं म्हणून आज मी लवकर जेवून घेतलं, नाश्ता वगैरे काही नाही केला, डायरेक्ट जेवणच केलं. आणि आता त्यांना मी इथं टी व्ही लावून दिलेला आहे, दोघी टी व्ही बघत बसतील येईपर्यंत, तर मी पटकन असं जाऊन येते. इथं मी श्राव्याच्या शाळेत जाऊन आले आणि तिचं सगळं शाळेचं सामान घेऊन आले, शाळेतून जे मिळणार होतं ते सगळं. आणि त्यानंतर येताना ही चटई देखील मी घेऊन आले. ॲक्च्युली मी जातानाच एक चटाईवाला तिथं रोडवरती थांबला होता आणि बऱ्याचशा बायका तिथं घेत होत्या, तर मला पण चटई घ्यायचीच होती, कारण आता पावसाळ्यामध्ये ना फरशा खूप गार पडतात, त्यामुळे चटई अंतरावीच लागते खाली आणि जुनी आहे ती फाटलेली होती, त्यामुळे खूप दिवसापासून मी बघत होते चटई आणि चांगली मोठी ट्रिपल चटई आणलेली आहे. तर हे आणि इथे पाहू शकता तुम्ही त्या दोघींची एक्साइटमेंट, लगेच आल्या आल्या त्या दोघींनी सगळं जे काही मी सामान आणलं होतं ते उचकून उचकून बघायचं चाललं होतं. लहान असो की मोठे असो सगळ्यांनाच उत्सुकता असते की कोणतरी असं बाहेरून आलं किंवा बाहेरून काय आणलं तर ते उघडून बघायची. तर मुलांना पण तसंच असतं, तर एक्साइटमेंटमध्ये सगळं त्यांनी आधी उघडून बघितलं आणि त्या दोघींनी मला जाताना सांगितलं होतं की तू आम्हाला काहीतरी खायला घेऊन ये येताना. तर मग इथंच एक चिप्सचं दुकान आहे, तर तिथून त्यांच्यासाठी थोडेसे चिप्स वगैरे आणलेले आहेत. दोघी खात बसलेत. आणि हे आहे तिचे दोन युनिफॉर्म, एक पी टीचा युनिफॉर्म आहे ऑरेंजवाला आणि दुसरा आहे येलोवाला, तो रेग्युलर युनिफॉर्म आहे. आणि ह्या बॉक्समध्ये आहे बुक्सला कवर लावण्यासाठी एक ट्रान्सपरंट पेपर, तर हे पण बुक्ससोबतच भेटलेलं आहे. आणि त्यानंतर पेन्सिलचा एक बॉक्स आणि त्यानंतर क्रेयॉन्सचा सुद्धा एक बॉक्स दिलेला आहे. आणि मग इथं कवर लावून झाल्यानंतर वरती लावण्यासाठी नेम स्टिकर पण दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी स्कूलमधूनच मिळतात. तर ही बुक्स आहेत, तर ही मराठीचे दोन बुक्स आहेत. तर लास्ट इयरला तिला काही marathi नव्हता, पण या वर्षापासून तिला marathi सब्जेक्ट एक ॲड झालेला आहे. तर इथं त्याचे दोन टेक्स्टबुक आहेत आणि त्यानंतर कर्सिव्ह रायटिंगचे दोन बुक आहेत आणि मग नोटबुक्स आहेत. हे आहे राईम्सचं एक बुक आणि मग नोटबुक्स, टे टेक्स्टबुक सगळं स्कूलमधूनच देतात. बाहेरचं काही जास्त घ्यावं लागत नाही. फक्त school bag, tiffin, water bottle, shoes अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, हेअर बेल्ट वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मग बाहेरून घ्याव्या लागतात. तर ह्या नोटबुक्स आहेत, स्क्वेअर लाईनच्या नोटबुक, टू लाईनच्या नोटबुक आणि फोर लाईनच्या नोटबुक. तर अशा सगळ्या स्कूलमधूनच मिळालेल्या आहेत. तर स्क्वेअर लाईनची एक नोटबुक आहे आणि टू लाईनचे दोन नोटबुक आणि फोर लाईनचे चार नोटबुक आणि ड्रॉइंग बुक पण दिलेली आहे. तर हे कलरिंगचं आहे, फक्त ऑलरेडी प्रिंटेड ड्रॉइंग आहेत त्याच्यात आणि फक्त मुलांना त्याच्यात कलर भरायचा असतो. तर इथं आहे तर तिच्या सगळ्या बुक्सचा सेट. तर हा आठ बुकचा एक सेट आहे. असं सर्व काही स्कूलमधून मिळालेलं आहे. तर आता हे जे आता युनिफॉर्म तिला मी घेऊन आलेली आहे स्कूलमधून, तर ते तिला साईज व्यवस्थित बसतात की नाही ते चेक करायचे आहेत. आणि हा ऑरेंजवाला आहे तो फक्त वेनसडेला घालायचा असतो पी टीचा युनिफॉर्म, आणि बाकी जो येलो कलरचा युनिफॉर्म आहे तो मंडे टू फ्रायडे घालायचा असतो. सॅटर्डे संडे तर दोन दिवस सुट्टीच असते. आणि दोन्ही आता चेक करायचं आहे. तर पी टीच्या युनिफॉर्मवरचा सॉक्स मिळालेला नाही आहे, फक्त रेग्युलरवाला सॉक्स मिळालेला आहे डेली युनिफॉर्मवरचा. तर ते आता अवेलेबल नव्हतं, तर ते नंतर देतो म्हणून सांगितलेत. तर आता हे सगळं जे आहे ते मी भरून ठेवते आणि हे आत्ता लगेच उद्यापासून तिच्यासोबत पाठवायचं नाही आहे, तर ते एक डेट देतील, त्या डेटला हे नेऊन मग सबमिट करून यावं लागणार आहे. तर त्याआधी ह्या सर्व बुक्सना कवर लावणार आणि नावं वगैरे टाकून ठेवावं लागणार आणि त्यांनी सांगतील तेव्हा नेऊन द्याव द्यायचं असतं. तर इथं सर्व काही मी बॅगेत भरून ठेवते. आणि आता हे युनि युनिफॉर्म पण तिला ट्राय करून बघायचे आहेत. जर साईज बसलाच नाही तर परत मी जाऊन चेंज करून आणेन आणि आता तिला पण सोबत घेऊन जाईन, म्हणजे तिथंच मला चेक करून आणता येईल.
तर आता ही चटई आणलेली आहे, तर ती बघते कुठंपर्यंत बसते आणि केवढी मोठी आहे. तर चटई आहे बरीच मोठी आहे आणि छान फ्रेश कलरमध्ये मी घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं बसली. तर जेवढी जागा होती ना जिथं मला ही चटई टाकायची होती, कारण मुलं दिवसभर खाली बसून वगैरे खेळत असतात, एका ठिकाणी बसत नाहीत मुलं, त्यामुळे आता खूप गार पडतात परशा आणि वातावरणामुळे मुलं आजारी पण पडत असतात ना, त्यामुळे सारखी आता मी अंथरून ठेवणार आहे दिवसभर चटई खाली. त्यांना बेडवर खेळायचं तर बेडवर खेळत बसतील, नाही तर खाली बसायचं असेल तर चटईवर बसून मग खेळतील. तर त्यामुळे मला घ्यायचीच होती मोठी चटई, बघत होते मी, पण बघत असते मी आणि जेव्हा मला रिझनेबल वाटेल प्राईस त्यावेळेसच मी घेत असते. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी इथं चटईही बसलेली आहे. आणि आता इथं श्राव्याला मी सगळे जे तिचे युनिफॉर्म आणलेत दोन्ही, तर ते घालून बघायला सांगते आणि तोपर्यंत मी इथं बसलेले आहे, कारण माझी पण सकाळपासून धावपळच चालली होती, घरातले कामं आवरली आणि त्यानंतर स्कूलमध्ये जाऊन आले. तर बघा अशा प्रकारे हा तिचा पेटीचा युनिफॉर्म आहे, पण शोल्डरमध्ये तिला मला वाटतं थोडंसं मोठं होईल, तर हे बदलून आणते मी. आणि त्यानंतर तिचा डेलीचा युनिफॉर्म पण मी घालायला लावला, ती चेंज करते तोपर्यंत मी इथं आता आणलेले चिप्स वगैरे खात बसले. तर बघा अशा प्रकारे तिचा हा डेलीचा युनिफॉर्म आहे. तर हा मला व्यवस्थित वाटला, साईज जी आहे ती व्यवस्थित बसली होती, पण मागून बांधायला एका साईडची त्याची नॉटच नव्हती, तर म्हटलं हे पण आता बदलून आणूया, कारण ते नॉट बांधल्याशिवाय फिटिंगमध्ये पण व्यवस्थित बसत नाही आणि आपण स्वतः लावून घ्यायचं म्हटलं की सेम तसा कपडा कुठून मिळणार आपल्याला, म्हणून मी परत आता हे घेऊन जाणार आहे. शोल्डरमधून पण थोडंसं खाली येतं आहे बघा, पण मुलांचं आता वाढतं वय आहे, चालेल थोडंसं मोठं, पण ते नॉटमुळे बदलून आणणार आहे. तर बघा एका साईडला एका साईडचीच नॉट आहे, एका साईडला नॉटच नाही आहे बांधायला. तर एक नंबर छोटा मिळाला तर घेऊन येईन, त्यातल्या त्यात फरक असतात. तर बघूया तिथं जाऊन ट्राय केल्यानंतरच कळेल. तर मगाशी ना तिथं थोडंसं प्रोसेस असतं ना, त्यामुळे मी दोघी खूप गोंधळ घालतात म्हणून नव्हते घेऊन गेले. तर जवळ आहे शाळा, आता लगेच मी परत त्या दोघींना घेऊन जाते, कारण येताना बुक्स पण आणायचे होते ना, त्यामुळे त्या दोघींसोबत मला जमलं नसतं, ओझे होते बुक्स, त्यामुळे सोडूनच गेले ते दोघींना घरामध्ये. तर आता हे नेऊन तिथंच तिला ट्राय करून मग कपडे जे आहेत ते मी घेऊन येते. तर बघा इथं शाळेत आम्ही आलेलो आहोत. तर परत तिचे ड्रेस दिलेले आहेत बदलून घेण्यासाठी आणि इथं बाहेर आम्ही वेट करतोय आणि उद्यापासून त्यांची स्कूल जी आहे ती स्टार्ट होणार आहे. तर मुलांच्या वेलकमसाठी इथं बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तिचे युनिफॉर्म चेंज करून घेतले आणि त्यानंतर घरी आलो, मस्त आराम केला दुपारी. आणि त्यानंतर इथं बघा संध्याकाळचं रुटीन माझं स्टार्ट झालेलं आहे. तर बाहेर थोडासा एकदम हलकासा पाऊस चालू होता आणि आता मी इथं भांडी वगैरे धुवून घेते, किचनमधलं आवरून घेते. तर दुपारी अशीच ठेवली होती भांडी बाहेर जायचं म्हणून. तर ती भांडी धुवून घेते आणि त्यानंतर त्या दोघी पण उठतील. तर मी चहा घेऊन झालेला आहे. तर त्या उठल्या की त्यांना पण दूध वगैरे देते आणि मग त्यानंतर जायचं आहे मला बाहेर, कारण श्राव्याच्या स्कूलसाठी बॅग घ्यायचं आहे तिला आणि टिफिन घ्यायचं आहे, तर हेअरबँड वगैरे घ्यायचं आहे. तर बघूया, जाते बाहेर. पाऊस तर आहे हलकासा, तर बघूया छत्री घेऊन का होईना जातेच बाहेर आता, कारण उद्या तिला घेऊन जायला बॅगच नाही आहे. तर फर्स्ट डे आहे उद्या आणि मुलांची एक्साइटमेंट खूप असते सुट्टीनंतर शाळेत जायचं. नंतर कधी कधी मग अधेमध्ये शाळेला जायला त्यांना नको वाटतं, पण जेव्हा नवीन आता स्कूल चालू होणार आहे तर ती तर खूप एक्साइटमेंटमध्ये आहे, कधी एकदा मी स्कूलला जाते, कधी एकदा माझ्या फ्रेंड्सना भेटते, असं झालेलं आहे तिला. तर इथं श्राव्या पण आता उठलेली आहे, तिला दूध वगैरे देते. तर तिचं ती टी व्ही बघत वगैरे बसेल, नाहीतर काहीतरी कलर करत बसेल ती. आणि तोपर्यंत अनन्या उठली तर तिला पण दूध वगैरे देऊन जाते बाहेर, कारण मला बाहेर जाऊन व्यवस्थित असं सगळीकडे फिरून जिथं जिथं रिजनेबल वाटेल तिथून मी बॅग वगैरे घेऊन येणार आहे, कारण इथं थोडंसं महाग मिळतात जिथं आम्ही राहतो ना तिथं, त्यामुळे मला थोडंसं फिरून चौकशी करून मगच घ्यावं लागणार आहे. सो त्यामुळे त्यामुळे मला बाहेरून यायला उशीरच होणार आहे. मग ह्या दोघींना मी घरीच सोडून जाणार आहे, कारण ह्या दोघींना मी घेऊन गेले तर मला कुठलीच गोष्ट ह्या दोघी व्यवस्थित घेऊन देणार नाहीत. हे पाहिजे ते पाहिजे पाहिजे म्हणून नुसतं कल्ला करतील तिथं दुकानमध्ये. त्यापेक्षा मी त्यांना इथं घरीच सोडून जाते. कधी कधी बसतात, कधी कधी मा यायचंच म्हणून रडतात, तर काहीतरी त्यांना गोड बोलून सोडून जाणार आहे मी. तर भांडी घासून झाले, लगेचच सिंक पण मी घासून घेते स्वच्छ असं इथं, कारण दिवसभर तेलकट भांडी आपण टाकलेले असतं, त्याच्यामुळे ते त्यामुळे ते तेलकट झालेलं असतं, चिकट झालेलं असतं, त्यामुळे हे स्वच्छ असं ते पण घासून घेतलं. आणि गॅस वगैरे पण आता परत थोडंसं पुसून घेते मी. सकाळी स्वयंपाक झाल्यावर पुसला होता, पण आता परत व्यवस्थित असं हात फिरवून घेते ओल्या कापडाने. आणि मग हा मी डोसा बनवला होता परवा दिवशी, तर हा पण तवा जो आहे तो मी धुवून इथंच ठेवला होता. तर परत एकदा त्याला पाण्याने मी धु धुवून घेतलं आणि वरती आता ठेवून दिलं त्याला.
Mummy, Y E L L O W बद्दल.
हॅलो.
Yellow.
No, no.
हां,
L Y E L L O W W W.
yellow yellow colour, Mango colour.
Orange blue. Ah,
तर इथे श्राव्या उठल्या उठल्या कलरिंग करत बसलेली आहे आणि ती मला एक एक कलर जिथं लिहिलेला आहे, कोणता कलर द्यायचा त्याचं स्पेलिंग दिलेलं आहे, तर ते स्पेलिंग मला विचारत होती. तर तसं तसं मी तिला सांगत होते आणि ती तसं कलर करत होती. आणि आता तिला मी दूध गरम करून ठेवणार आहे. तर चहाचा पातेला मी तसंच ठेवलेला आहे, तर त्यामध्येच त्या दोघींसाठी आता दूध गरम करते. तर हॉलमध्ये अनन्या झोपली होती, त्यामुळे तिकडचा लाईट बंद होता आणि त्यामुळे मी इथं इथं किचनच्या एकदम कोपऱ्यात येऊन ती बसलेली आहे आणि कलरिंग करते, कारण ते आजच नवीन कलर मिळालेले आहेत ना, तर लगेच त्याचा यूज करायला तिने घेतलेला आहे. तर कलरिंगचा बुक तिचा जुनाच आहे, तर त्याच्यामध्ये ती कलर करत आता बसलेली आहे. आणि इथं काढते मी आता दुधावरची साय. आणि आता आमचा दूधवाला येत नाही आहे, तर हे पॅकेटवालं दूधच आणते मी आता. तर त्याच्यापासूनच जेवढं निघेल तेवढी साय काढून थोडंफार आता तूप पण लागतंच म्हणून थोडंफार त्याच्यातली साय काढून ठेवत असते मी. तर त्या दोघींना आता अनन्या पण उठली होती, दोघींना दूध वगैरे दिलं आणि त्यानंतर आता मी इथं बाहेर जाण्यासाठी रेडी होते. जाऊन आले बाहेर आणि जे जे सगळं सामान लागणार होतं श्राव्याच्या स्कूलसाठी ते सगळं मी घेऊन आलेली आहे. आणि मी येईपर्यंत मस्तपैकी या मांजरीशी त्या दोघी पण खेळत बसलेल्या आहेत आणि ते पण छान असं त्यांच्याजवळ बसतं झोपतं, तर आवडतं त्या दोघींना त्या मांजरीच्या पिलासोबत खेळायला. तर बघा आता तुम्हाला मी दाखवते काय काय आणलेलं आहे. तर बॅग आणली आहे, सर्वात महत्त्वाची म्हणजे बॅग घ्यायचीच होती, तर बॅग घेऊन आले. आणि तिच्यासाठी टिफिन पण घेऊन आले आणि तिला ब्लॅक आणि व्हाईट असे दोन हेअरबँड लागतात, तर ते पण घेऊन आले. आणि मिस्टरांसाठी छत्री नव्हती, तर आता पाऊस सुरू झालेला आहे, तर त्यांच्यासाठी छत्री पण घेऊन आले. तर त्यानंतर अजून रिमोटचे सेल खराब झाले होते ते आणले आणि रोज वॉटर पाहिजे होतं ते घेऊन आले. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी पण त्यासोबत आणल्या गेल्या. आणि पेपर फॉईल पण आणलेला आहे, सिल्वर पेपर फॉईल. तर त्यानंतर पावडरची डब्बी एक आणली छोटीशी, पावडर संपलेला होता म्हणून. आणि धागा लागतो मला हार बनवण्यासाठी वगैरे, पण ते पण संपलेलं होतं, तर ते पण घेऊन आले. तर बघा अशा प्रकारे छान अशी ही श्राव्यासाठी बॅग आणलेली आहे. आणि त्यानंतर इथं मी दिवाबत्ती वगैरे करून स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर स्वयंपाकामध्ये आज मी इथं बनवते चपाती, पिठलं आणि भात. तर असा संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे. तर आता थोड्या वेळाने मिस्टर पण येतील, तर त्याने आले की आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. तर अशी माझी आज दिवसभराची धावपळ झालेली आहे. तर मिस्टर काही दिवसभर घरी नसतात, त्यामुळे दिवसभराचं सगळं जे काही काम असेल बाहेरचं घरचं सगळं मलाच करावं लागतं. चपात्या पण करून झाल्या आणि मस्त असं आज पिठलं बनवलेलं आहे. आणि इथं कांदा पण कापून ठेवला आहे आणि त्याच्यात आहे मस्त असा इंद्रायणी तांदळाचा भात. तर जेवण तयार आहे, पण अजून मिस्टर येणार आहेत, त्यांनी आल्यावर आम्ही सगळे एकत्र जेवण करू. अनन्या श्राव्याला देते कारण भूक लागली आहे त्यांना आता. ए शरू, जेवायला देऊ का? जेवायला देऊ? हात धुवा. नाही जेवायचा?
हे सोल्यावर जेवते ना.
काय केल्यावर?
हे झोपल्यावर सो हे झोपल्यावर खाते ना.
ते झोपल्यावर जेवणार तू? ते कधी झोपणार? त्याला जाऊ दे ना त्याच्या घरी.
नाही झोपते ना, झोपू दे.
नाही अगं, जाऊ दे त्याला, त्याची मम्मीची आठवण येते, रडते बघ ते.
नाही.
जाऊ दे पिलू, असं नाही करायचं, परत नाही येणार तू असं कोंडून कोंडून त्याला ठेवली तर.
नाही, बघ झोपला बघ.
असं मस्त दोघी त्या मांजराच्या पिलासोबत खेळत राहतात. आणि आता मी तर त्यांना जेवायला वाढलेलं आहे. दोघींना मस्त असं पिठले चपाती आवडलेलं आहे, दोघी खात आहेत. तर खरंच त्या दोघींनी मिळून त्या मांजराच्या पिल्लेला झोपवलं आधी, आणि लगेच दोन मिनटात झोपते. थोडंसं थोपटलं ना तिला तर लगेच झोपून जाते ती. तर तिला झोपवलं आणि मग ज्या दोघी जेवायला बसलेल्या आहे तिथं. तर चला तर मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटते तुम्हाला आणखी एका छानशा डेली ब्लॉगसोबत. Bye bye.